अमरावती ग्रामीण पोलीस अधीक्षक हरिबालाजी एन यांच्या कार्यकाळात अमरावती ग्रामीण भागात दबंग कारवाई होताना दिसून येत आहे. त्यांच्या गुन्हे शाखा पथकाने हल्ली अनेक दबंग कारवाई करून मोठा रॅकेटचा पर्दाफाश केला आहे. आता पुन्हा शेतातील तार अवजारे कापून घरफोडी करणाऱ्या अट्टल आंतरराज्यीय गुन्हेगारांची टोळी जेरबंद केली आहे. लोणी पोलीस स्टेशन अंतर्गत एकवीस मार्च दोन हजार एकवीसला फिर्यादी जयश्री शेंडे यांच्या घरातील सोन्याचे दागिने नगदी असा एकूण एक लाख सत्याहत्तर हजार चारशे रुपयाचा ऐवज अज्ञात चोरट्याने लंपास केल्याची तक्रार पोलीस स्टेशनला प्राप्त झाली होती. त्या महिन्यात ग्रामीण भागात रात्रीच्या वेळेत अनेक घरफोडी घटना घडल्याने हरिबालाजी यांनी चोरट्यांचा तपास लावण्याचे आदेश दिल्याने गुन्हे शाखा पोलीस निरीक्षक तपन कोल्हे यांच्यासह त्यांच्या डीबी पथकाने पोलीस आरोपींच्या तपासात लागले होते. या दरम्यान तीस जुलैला पथक चांदूर रेल्वे परिसरात पेट्रोलिंग करीत असताना गुप्त माहितीवरून डेबुजीनगर रहाटगाव येथील राहणारा सव्वीस वर्षीय आरोपी विनोद तुकाराम चव्हाण याला ताब्यात घेण्यात आले. पोलीस खाक्यात दाखवताच डेबुजीनगर येथील तेवीस वर्षीय आरोपी दिनेश तुकाराम चव्हाण, वाघोली येथे राहणारा पंचवीस वर्षीय आरोपी इग्नेश मलप्पा चव्हाण, वाघोली येथील चाळीस वर्षीय आरोपी विकास उर्फ रंग्या मलप्पा चव्हाण या आरोपींना पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. सर्व आरोपी अमरावतीत वेगवेगळ्या ठिकाणी रस्त्यावर पाल ठोकून राहून अनेक परिसरात झाडू विकण्याच्या बहाण्याने बंद घराची रेकी करतात आणि जे घर बंद असेल त्याच घराच्या दरवाजाचे कुलूप तोडून चोरी करून आपले काम फत्ते करतात. पोलिसांनी सर्व आरोपी जवळील चोरीचे एकशे वीस पॉईंट एकशे चाळीस ग्राम सोने आभूषण किंमत पाच लाख ऐंशी हजार, चांदीचे दागिने पंचावन्न पॉईंट बासष्ट ग्राम किंमत एक लाख सत्तर हजार, मोबाईल किंमत तीस हजार असा एकूण सहा लाख अठ्ठावीस हजार रुपयाचा माल पोलिसांनी जप्त केला आहे. फरार आरोपींचा शोध पोलीस घेत आहे. ही कारवाई अमरावती ग्रामीण पोलीस अधीक्षक हरिबालाजी एन, पोलीस उपअधीक्षक श्याम घुगे यांच्या आदेशाने गुन्हे शाखा पोलीस निरीक्षक तपन कोल्हे यांच्या नेतृत्वात पोलीस उपनिरीक्षक आशिष चौधरी, पोलीस उपनिरीक्षक विजय गराड, पोलीस उपनिरीक्षक तस्लीम शेख, मूलचंद भांबूरकर, संतोष मंदाने, सुनील केवतकर, रवींद्र बावने, पंकज फाटे, दिनेश कनोजिया सह सायबर सेलचे सागर धापड, गुणवंत सिरसाट, रितेश वानखडे यांच्यासह पोलीस कर्मचाऱ्यांनी कारवाई केली आहे. अजय शृंगारे, Vidarbha news, Amravati.